मटेरियल आहे.
ये व्हाइट मेटल है, ये काला नहीं पड़ेगा लाइफ टाइम.
दादा, हे होलसेल आणि रिटेल दोन्ही मध्ये तुम्ही त्यांची सोळा रुपये.
होलसेल रिटेल दोनों. अच्छा, सिक्सटीन रुपीज है. सोलह.
अंडा कोयरी आहे ही. बघा, थर्टी टू रुपीज मध्ये किती सुंदर. तीस रुपयावाला पण तुम्हाला असा छोटा लोटा, छोटी समई आहे पण छान आहे आणि खाली अशी सुंदर फुलांची डिझाईन आहे.
Mumbai Chi Chedva - Pallavi Salgaonkar, इनका वीडियो जो भी देख के आएगा उनको हम लोग स्पेशल कंसेशन देंगे.
मला छानसं मिळालेले आहेत गिफ्ट. मार्गशीर्ष मध्ये देण्यासाठी त्या मरोळवरनं आले आहेत.
प्रत्येकामध्ये तीन तीन साईज आहे.
સુરતથી આવી છું ખાસ શોપિંગ કરવા આના રેટ્સ જોઈને.
नमस्कार मंडळी, मी Mumbai Chi Chedva आज तुम्हाला घेऊन आली आहे खास हळदी कुंकाची भांडी होलसेल आणि रिटेल मध्ये कुठे भेटेल अशा शॉप मध्ये. तर हे शॉप आहे कुठे? हे शॉप आहे पांजरपोळ्या इथनं आपण सरळ आलो sarvodya Nagar, अगदी त्याच्या जवळच्या पहिल्याच गल्लीमध्ये हे शॉप आहे. आणि तुम्ही आल्यावर पहिलीच गल्ली येते, ते गल्ली पण मी तुम्हाला दाखवते. आणि इथे तुम्ही समोर बघताय हर हर महादेव, हे मी तुम्हाला ना हा लँडमार्क सांगते, ह्याच्या सरळच तुम्हाला समोर अगदी यायचंय, ते हे शॉप आहे. ह्या शॉप मध्ये आज आपण आहे ना खास आहे ना व्हिडिओ करतोय. या शॉपचं जे नाव आहे साई गणेश हँडीक्राफ्ट आणि ह्यांचा जो ऍड्रेस आहे shop number G seventy three A sarvodya Nagar, near by Panjrapola lane, Bhuleshwar, Mumbai चार. आज ह्या शॉप मध्ये आपण खास व्हिडिओ करत आहोत हळदी कुंकाचे छोट्यापासून मोठ्या भांड्यांचा. अजून बरंच काही आहे ह्या व्हिडिओद्वारे आपण बघणार आहोत, पण हा व्हिडिओ स्किप न करता नक्की पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला तर मग आता मी तुम्हाला ना छान छान असे ना सुंदर वाण दाखवते जे आपल्याला हळदी कुंकासाठी देता येतील. आता शॉप मध्ये आपण राहुल दादा बरोबर आहे. राहुल दादा आता आपल्याला सर्व हे वाण दाखवेल जे लहानापासून आहे. दादा, हे सर्व आम्हाला तुम्ही दाखवा. छोटे छोटे असे आहे ना वाट्या होया. दादा, हे कुठलं मटेरियल आहे?
ये व्हाइट मेटल है, ये काला नहीं पड़ेगा लाइफ टाइम तक, लाइफ टाइम तक काला नहीं पड़ेगा ये.
लाईफ टाइम काला.
इसको वॉशेबल रहता है और ये लाइफ टाइम तक ऐसे ही रहता है, इसका चमक जाएगा नहीं.
अच्छा अच्छा, याच्यामध्ये आपण साईज ही बघूया. चार साईज आहे अशा लहान मोठ्या साईज मध्ये. आणि दादांनी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलंय की हे काळं नाही पडणार आपल्याला आपल्याला तसे हे मटेरियल आहे. त्याशिवाय दादा हे होलसेल आणि रिटेल दोन्ही मध्ये तुम्ही दोन्ही देणार.
होलसेल रिटेल दोनों रेट.
आणि आपल्याला जर होलसेल मध्ये घ्यायचंय कमीत कमी किती पीस घ्यावे लागतील?
ये तेरह आपको दो डजन तो मिनिमम लेना पड़ेगा, होलसेल लेना है तो ये तेरह रुपए पड़ेगा होलसेल रेट, और रिटेल का रेट वो अलग है, वो आप शॉप पे आके वो बात कर सकते हैं.
अच्छा, तेरा रुपये पण. हा, बात कर सकते.
हाँ
अच्छा, आता हे दिवे आहेत, हे पण सुंदर दिवे आहेत. असेही तुम्हाला हळदी कुंकाचं वाण म्हणून घ्यायचंय. बऱ्याच जणांनी मला सांगितलेलं होलसेल आणि रिटेल मध्ये कुठे हे शॉप असेल त्याचा व्हिडिओ कर, तर मी आता तोच व्हिडिओ तुमच्यासाठी करते. आणि हे आपल्या ना पांजरपोळ्यामध्ये असलेला फेमस शॉप आहे. ह्या शॉप मध्ये तुम्ही येऊन जरूर घेऊ शकता. आणि तुम्ही आला तर व्हिडिओ बघून आलात हेही सांगा ह्या दादांना, ते नक्की तुम्हाला छान गाईड करतील.
ओके.
दादा, ह्याची किंमत?
ये उन्नीस रुपए से स्टार्ट है, होलसेल रेट है इसका, Quantity rate.
हा, होलसेल.
और ये फोर्टी थ्री का है. और इसमें बहुत वैरायटी है, जैसे कि ये एक दीवा हो गया, ये एक दीवा हो गया, ये दीवा हो गया, अगरबत्ती है,
अच्छा, हाँ, बऱ्याच व्हरायटी. हा, साईज वाईज प्राइस चेंज होणार. तुम्हा-, तुम्हाला हेही मी व्हिडिओ मध्ये सांगते, आता तुम्ही बोलणार हे तुम्ही कमी सांगितलं हे जास्त, असं नाहीये.
ये पण है.
प्रत्येकाची साईज चेंज होणे. ह्याची काय आहे किंमत?
इसका फिफ्टी फाइव है होलसेल रेट. ओके, हाँ,
होलसेल रेट आणि रिटेलचा वेगळा होईल. प्रत्येक गोष्टीचं इथे साईज वाईज चेंज होते प्राइस. आणि हा मोठा दिवा आहे हा,
हे एक सौ पंधरा का है होलसेल रेट.
अच्छा एकशे पंधरा. आणि ह्याच्यात तेलही बरंच राहील. आणि हे बघा वात, वात टाकण्यासाठी असं. आता आपण ह्या थोड्या डिझायनर वाट्या बघूया. ह्याची काय किंमत आहे दादा डिझायनर वाट्यांची?
ह्याचा सिक्स्टीन रुपीज आहे, सोळा रुपये होलसेल रेट सांगतोय तुम्हाला.
सोळा रुपये होलसेल मध्ये. हा, पण हे ह्याचे सांगितले त्यांनी सोळा रुपये, ह्याचा ट्वेंटी एट ट्वेंटी.
हे ट्वेंटी एट आणि हे ट्वेंटी. हा, हे पण सोळा,
अच्छा, आणि ही छोट्यात छोटी सोळा रुपये. अरे वा, अजून एक आहे ही डिझाईन वाली, सुंदर आहे.
हे पण ट्वेंटी एट रुपीज आहे.
ट्वेंटी एट रुपीजला आहे ही पण.
हा,
आता हे अगरबत्तीचं स्टँड आहे, ट्वेंटी सिक्स रुपीज.
हे ट्वेंटी सिक्स रुपीज आहे. ओके,
अच्छा, सिंगल पीस. पण आपल्याला लक्षात ठेवा इथे होलसेल मध्येच घ्यायचंय. होलसेल मध्ये घेतला तर ऍटलीस्ट एक डझन, दोन डझन, तीन डझन आपण असं घेऊ शकतो. सिंगल घेणं पण आपल्याला पॉसिबल नाहीये. तुम्ही येणार तर होलसेल साठीच इथे या किंवा रिटेल साठी या, दोन्ही मिळतील. हा सुंदर असा करंडा आहे, सिंगल मध्येच आहे. हा बघा, खोल पण आहे, त्याशिवाय डिझाईन बघा ही मस्त आहे. काय किंमत आहे दादा याची?
ह्याची किंमत forty three rupees.
Forty three rupees. सुंदर आहे. आणि मी तुम्हाला परत सांगते, हे काळं पडत नाही. बरेच जण सांगतात की हे काळं पडतं, पण हे काळं पडत नाही म्हणून आजकाल ह्याचा खूप म्हणजे ह्याची खूप ट्रेंडिंग चालू आहे या सर्व अशा वस्तूंची. आता आपण हाही बघूया, खूप हेवी हा करंडा, कोयरी आहे ही. ह्याची किंमत आपण जाणून घेऊया. छान आहे. ह्याची काय किंमत आहे?
ह्याची seventy two rupees.
Seventy two rupees. अरे वा, हा एक आहे खूप सुंदर सुंदर. मी तुम्हाला आहे ना इथे करंडे दाखवते, हे बघा असं आहे. याची काय किंमत आहे दादा?
ह्याची किंमत ninety two ninety two rupees.
Ninety two. अच्छा, Ninety two rupees. हा, अच्छा, हे पण आहेत करंडे. असे पाहिजे तर तुम्ही असे पण घेऊ शकता. ह्याची काय किंमत आहे दादा?
ह्याची फिफ्टी रुपीज किंमत आहे आणि ह्याची फिफ्टी नाईन.
Fifty nine.
हा,
आता आपण जो भाव सांगतोय होलसेल आहे. मी पुन्हा पुन्हा ह्याच्यासाठी सांगते, तुमचं कन्फ्युजन नको.
होलसेल रेट.
मी आतापर्यंत जेवढे पण रेट सांगितले हे होलसेलचे सांगितले आणि तुम्हाला रिटेल मध्ये पण मिळतील, पण थोडं तुम्हाला प्राइस वाढवून द्यावी लागेल.
हा,
याची काय किंमत आहे?
ह्याची किंमत फॉर्टी फाय रुपीज.
वा, पण हा खूप सुंदर आहे करंडा बघा, फोर्टी फाय रुपीज मध्ये. पण हा थोडा लाईट वेट मध्ये आहे. मी आता थोडे तुम्हाला वेगळे करंडे दाखवते. हा गोल मध्ये मस्त, ह्याच्यामध्ये आतमध्ये बघा कसं आहे. इथे आपण हळद, हळद ठेवू शकतो, इथे कुंकू ठेवू शकतो असं आहे. आणि हे त्याचं असं वरती झाकण आहे. काय किंमत आहे दादा?
ह्याची किंमत sixty two rupees.
Sixty two rupees. अरे वा, हा छोटासा चौरंग आहे, याची काय किंमत आहे?
याची थर्टी टू रुपीज.
बघा थर्टी टू रुपीज मध्ये किती सुंदर आहे. असंही आपण हळदी कुंकासाठी देऊ शकतो. कोणाला देवाऱ्यामध्ये यूज करायचं, आपले गणपती बाप्पा, लक्ष्मी, अन्नपूर्णा देवी, त्यांनाही आपण याच्यावर ठेवू शकतो. खूप सुंदर आहे.
याच्यामध्ये मोठी मोठी सायझेस पण आहे, अठरा बाय अठरा.
साईज पण आहे ना, आपण तीही बघूया, पण मी आता तुम्हाला छोटा दाखवते खास. आता थोडे मोठे जर तुम्हाला हळदी कुंकू पाहिजे तीन खणवाले तर तेही आहेत. एकामध्ये तांदूळ, एकामध्ये तुम्हाला हळद आणि एकामध्ये तुम्हाला पिंजर असं पण ठेवू शकता. याची काय किंमत आहे?
वन झिरो फाय, एकशे पाच.
वन झिरो फाय. अच्छा, असंही तुम्ही घेऊ शकता. आणि आता ना सध्या लग्न सीझनही चालू आहे, आपण असं नॉर्मल काय देण्यापेक्षा असं काही दिलं तर तेही बेटर आहे. हे दोन कणामध्ये ह्याची एक मी तुम्हाला किंमत सांगते आणि प्रत्येक ह्याच्यावर वेगवेगळी डिझाईन आहे आणि थोडा आकार वेगळा आहे.
हा, याची किंमत एटी रुपीज आहे, ऐंशी रुपये.
याची काय किंमत आहे? ऐंशी रुपये. अच्छा, हा एक आहे, हा पण छान आहे, हा पण तुम्ही घेऊ शकता. याची काय किंमत आहे दादा?
याची किंमत ninety six rupees.
Ninety six rupees. Price ह्याच्यासाठी वाढते कारण मटेरियल पण तसं आहे आणि तुम्ही क्वालिटी मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवली काय क्वालिटी, प्रत्येक ह्याची क्वालिटी छान आहे. आणि कोणाला जर असा करंडा पाहिजे ज्याचे झाकण आहे तर तसेही आहेत. हे बघ, ह्याची काय किंमत आहे दादा?
याची किंमत one twenty six rupees.
One twenty six rupees. हा हेवी पण तसाच आहे. आता आपण थोडं वेगळे दिवे बघूया. असे दिवे, याची काय किंमत आहे दादा?
याची नाईन्टीन.
नाईन्टी
Mumbai Chi Chedva Pallavi Salgaonkar, इनका वीडियो जो भी देख के आएगा उनको हम लोग स्पेशल कंसेशन देंगे.
किंमत आहे एकोणीस रुपये.
हे पण आहे वेगळं डिझाईन, ट्वेंटी एट रुपीज.
हा, हे आपण मगाशी बघितलं ते. आणि ह्याची काय किंमत आहे?
याची फॉर्टी सेवन.
हा पण हा जड पण तसाच आहे, खूप जड आहे हा.
जड पण आहे.
फोर्टी सेव्हन मध्ये खूप छान आहे. तुपाचा दिवा आपण छान ह्याच्यात लावू शकतो, कारण हा एवढा खोलगट नाही, त्यासाठी मी तुपाचा दिवा बोलले, नाही तर तुम्ही बोलणार अरे तेलाचा का नाही, पण तुपाचा छान ह्याच्यात दिवा लावू शकतो आपण.
हो,
हे तेलासाठी मस्त आहेत. आणि हे पण आहे, पाच वाती आपण लावू शकतो. हा पण खोलगट आहे. हा बघा, याची काय किंमत आहे दादा?
याची किंमत sixty five.
Sixty five rupees. पण हा खरोखर खूप जड आहे. हे बघा, समई सारखाच आहे.
निरंजन बोलतात.
हो, निरंजन. पण हा कसा मोठी जी समई असते ना त्याप्रमाणे आहे हा पूर्ण.
हा, हो हो.
आता हा पण हा छोटा लोटा बघूया, ह्याची काय किंमत आहे?
याची किंमत फॉर्टी रुपीज.
बघा, चाळीस रुपयामध्ये तुम्हाला हेही मिळेल. खूप सुंदर आहे.
आणि लहान पण साईज आहे, थर्टी टू रुपीज आहे, लहान लहान साईज.
याच- याच्यामध्ये लहान पण साईज आहे. जसं आता सांगितलं तीस रुपयावाला पण तुम्हाला असा छोटा लोटा मिळेल. आणि हा थोडा मोठा चाळीस रुपयाचा.
तर आपण समई बघूया छोट्या छोट्या. छोटी समई आहे पण छान आहे. मोर पण बघा किती कोरीव काम त्यांनी केलंय. हेही काळं पडणार नाही, मी सारखं सारखं सांगते कारण बऱ्याच क्वेरी येतात की हे मटेरियल व्हाईट मेटल आहे, हा काळं नाही पडणार, वॉशेबल आहे, तसं हे मटेरियल आहे.
व्हाईट मेटल आहे, ते काळं नाही पडणार लाईफ टाइम आणि वॉशेबल असतं.
आणि ह्याची किंमत काय दादा?
Ninety five rupees.
Ninety five rupees.
हो, आणि याच्यामध्ये सायझेस पण येतात, पाच साईज येतात.
साईज पण आपल्याला. आता थोडं मी वेगळे दिवे दाखवते तुम्हाला लहान मोठ्या साईज मध्ये.
हम्म.
हा एक दिवा आहे, सुंदर आहे हा. आणि हा साईज वाईज आहे. ह्याची काय किंमत आहे?
ह्याची वन फिफ्टी आणि हे वन सिक्स्टी फाईव्ह.
अच्छा, वन सिक्स्टी फाय. पण जड पण तसेच आहेत त्याप्रमाणे.
हो,
आता आपण बघितलेली ना ह्याच्या आधी ही छोटी समई बघितलेली, आता ही त्याच साईज मध्ये मोठी आहे, पण ह्याच्यात थोडी तुम्हाला डिझाईन वेगळी दिसेल. ही बघा, याची काय किंमत आहे?
ह्याची one one five, double one five.
Double one five. Okay. आता छोटीशी समई पाहिजे नसेल तर तीही आपण बघूया. ही बघा, ही एक समई आहे. काय किंमत आहे दादा?
हे one thirty five.
One thirty five.
Okay.
काय सुंदर आहे बघा वन थर्टी फाय मध्ये. हे घंटी दाखवते याच्यामध्ये, छान आहे. याच्या साईज मिळेल आपल्याला?
साईज दोन साईज येतात.
अच्छा, ह्याची काय किंमत आहे?
One one zero, एकशे दहा.
One one zero, एकशे दहा. आता आपण दिवा बघूया, अखंड दिवा.
अखंड दिवा.
हा बघा, आपण आतापर्यंत पितळे तांब्यांमध्ये पण असे दिवे भेटले. आता हा आहे दिवा, अखंड दिवा आहे.
हा.
हा दिवा आहे, ही त्याच्यावर काच आहे आणि हे असं त्याच्यावर झाकण आहे कारण हवा जाऊ नये म्हणून.
हम्म.
आणि याच्यात सुंदर असे स्वस्तिक पण आहे बघा. आणि खाली असे सुंदर फुलांची डिझाईन आहे. किंमत आहे दोनशे दहा रुपये.
हो, दोनशे दहा.
याच्यात साईज मिळेल आपल्याला?
नाही, एकच साईज आहे याच्यात.
एकच साईज.
हो.
ओके.
Mumbai Chi Chedva - Pallavi Salgaonkar, इनका वीडियो जो भी देख के आएगा उनको हम लोग स्पेशल कंसेशन देंगे.
पंचपत्रे आणि ही पळी आहे, असेही तुम्ही ते घेऊ शकता. देवाऱ्यामध्ये आपल्याला तीर्थ वगैरे देण्यासाठी किंवा आपल्याला अभिषेक करतो त्यासाठी पण आहे. तर ह्याची काय किंमत आहे?
ह्याची किंमत फॉर्टी एट रुपीज आहे.
फोर्टी एट रुपीज. आणि ह्याच्यामध्ये साईज पण आपल्याला मिळेल.
सेट असतो ते वन एटी फाय असतं किंमत.
अच्छा, सेट मध्ये तीन असतील मग.
तीन असतं सेट मध्ये.
अच्छा, सेट असेल तो कसा आहे?
हा, One eighty फायचं तीन असतं सेट.
One eighty five. ओ बघा किती मस्त असे पंचपात्र तुम्हाला तीन मिळतील. हा लहान साईज, मिडल साईज आणि एक थोडी मोठी साईज असं. आणि असं तुम्हाला एक पळी मिळेल.
पल्ले
आणि सिंगल पळी घ्यायची असेल तर आपल्याला, अच्छा, ट्वेंटी वन रुपीजला ही पळी आहे फक्त.
हे ट्वेंटी वन रुपीज आहे.
आता आपण आहे ना छोटे छोटे असे कलश बघूया, सुंदर व्हाईट मेटल मध्येच आहे ना, लोट का नाही पडणार.
व्हाईट मेटल लोटा, लो, लोटा हा काळा नाही पडणार लाईफ टाईम.
ह्याची काय किंमत आहे?
हे one thirty five.
One thirty five.
हे बघा, वन थर्टी फाय. दादा, आपण ह्याच्यात पाणी टाकणार, नंतर ते आपण काहीच नाही ना, वॉशेबल आहे.
काय नाही होणार त्यांना, काय नाही, वॉशेबल असतात.
आणि नंतर आपण प्लास्टिक मध्ये ठेवू शकतो किंवा असंच काय नाही होणार.
हा, नाही नाही, असंच ठेवा, काय नाही होत त्याला. नाही, ह्याचा टू ट्वेंटी फाईव्ह,
याची किती किंमत आहे? अच्छा, टू ट्वेंटी फाय. अष्टविनायक आहे. मला बऱ्याच माझ्या मैत्रिणींनी विचारलेलं की अजून होलसेल मध्ये कुठे मिळेल ते दाखवा, तर त्यासाठी हा खास व्हिडिओ आहे आपला. हे बघा, मोठ्यामध्ये पण आहे कलश, सुंदर असं स्वस्तिक आहे, अष्टविनायक आहे आपले. आणि ह्याची किंमत
four zero five
four zero five. अरे वा, two seventy five.
आणि हे two seventy five,
बघा किती सुंदर कलश आहे टू सेव्हन्टी फाय ला, मस्त. अजून आहे ना, मी इथे दाखवते, इथे बरेच कलश आहे, तुम्हाला घ्यायचे ना इथे तुम्ही येऊन घेऊ शकता. हे होलसेलचं असल्यामुळे यांच्याकडे प्रत्येक वेळी तुम्हाला हे मटेरियल अवेलेबल मिळणारच, तुम्ही घेऊ शकता. त्याशी असे प्लेन मध्ये पण आहे. याची काय किंमत आहे दादा?
हे one sixty five.
One sixty five ला आहे. बघा सुंदर आहे. इथे जर तुम्हाला मी आतापर्यंत जेवढं पण दाखवलं व्हाईट मेटल मध्ये, हे आपण लग्नामध्ये आपण गिफ्ट असं देतो ना, त्यासाठी खूप सुंदर आहे. तर तसंही तुम्ही घेऊ शकता. कमी कमी रेंज पासून इथे स्टार्ट आहे. इथे अगदी आपण बघितलं ना तर वीस रुपयापासून स्टार्ट होतात हे सर्व आयटम्स. या आधी जो मी दाखवले ना ते थोडे हेवी होते, अजून तुम्हाला लाईट वेट मध्ये पाहिजे तसेही आहेत. हे बघा, हे लाईट वेट मध्ये आहेत. याच्यावरही सुंदर काम केलंय, सिंपल आहे पण छान वाटत आहे. छोटा आणि मोठ्या साईज मध्ये. ह्याची काय किंमत आहे?
हा, दोन साईज आहे. ह्याची किंमत आहे one thirty eight आणि ह्याची किंमत आहे one fifty five.
One thirty eight, one fifty five.
हो,
आता या समई बघूया. समईमध्ये पण मी तुम्हाला साईज सांगते, लहान मोठ्या साईज मध्ये. ही एक समई, ह्याची काय किंमत आहे दादा?
हे टू नाईन्टीचं आहे, आठ इंच.
आठ इंच. अच्छा, अजून बऱ्याच समई इथे आपण बघू शकतो. ही बघा, ही एक आहे, ह्याची काय किंमत आहे दादा?
थ्री फिफ्टी, दहा इंच.
ही थ्री फिफ्टी ला आहे.
हा,
अच्छा, आणि ही आहे ती,
अं,
ह्याची काय किंमत असेल?
त्याच्या सेवन थर्टी फाईव्ह आहे.
अच्छा, ही जी आहे सेवन थर्टी फाय आणि सर्वात मोठी आहे ती ट्रिप ट्रिपल वन फाय.
हा, हे ट्रिपल वन फाईव्ह, सोळा इंच. हा
मी पवईवरनं आलेली. संक्रांतीला ऑफिसमध्ये देण्यासाठी असं छोटं आणि नाजूक मला छानसं मिळालेलं आहे गिफ्ट संक्रांतीमध्ये देण्यासाठी. आणि त्यांनी खास मार्गशीर्ष मध्ये देण्यासाठी त्या प- मरोळवरनं आले आहेत. मार्गशीर्ष आता जे अ, उद्यापनाला देतात त्याच्यासाठी त्यांनी या वाट्या घेतलेल्या आहेत. पण सुंदर आहे या आणि रेट पण एकदम रिझनेबल आहे, सगळ्यांनी या.
સુરતથી આવી છું ખાસ શોપિંગ કરવા આના રેટ્સ જોઈને, અને અહીંયા પ્રોડક્ટ બહુ સારા છે અને ચીપ રેટમાં છે.
चौरंग आणि पाट बघूया लहान साईज मध्ये. हे जे आहेत ना हे चौरंग आहेत. तर हे छोटा चौरंग आहे, मगाशी आपण बघितला तसाच आहे.
हा, हे थर्टी टू रुपीजचं आहे चौरंग, दोन बाय दोन चौरंग आहे.
थर्टी टू रुपीज, दोन बाय दोन आहे. आणि हा जो आहे तो
ते तीन बाय तीन सिक्स्टी थ्रीचा आहे,
तीन बाय तीन sixty Sixty three rupees,
sixty three. आणि चार बाय चार आहे एकशे पाच.
एकशे पाच रुपये. मी साईज पण सांगते कारण तुम्हाला कळेल.
आणि हा,
आणि हा जो आहे तो
आणि पाच बाय पाच आहे टू फॉर्टी फायचा.
टू फोर्टी फाय. आणि हा जो आहे तो
थांबा, हे रेट वेगळं झालंय, चालेल का?
अच्छा, हा जो आहे ह्याची जी किंमत आहे ती वन फोर्टी फाय,
ह्याचा वन फॉर्टी फाईव्ह आहे. हा, त्याचा टू फॉर्टी फाईव्ह आहे.
two forty five. ह्याची साईज काय?
सहा बाय सहा.
सहा बाय सहा. हे मी तुम्हाला सर्व जे दाखवले चौरंग आहे. आता मी पाटही दाखवते. हे पाट आहे साईज वाईज
हे तीन बाय पाचचा पाटला आहे आपला वन ट्वेंटी फायचा
one twenty five. Size पण ते सांगतात आहे, लक्ष द्या तुम्ही.
आणि ते चार बाय छेचा आहे वन सिक्स्टीचा
अच्छा, वन सिक्स्टीचा. आणि हा मोठा आहे तो
आणि पाच बाय आठचा आहे three fifty five.
Three fifty five. तर हे सर्व मी तुम्हाला चौरंग आणि पाट दाखवले. सर्व पूजा थाली आहेत आणि ह्या प्रत्येक तुम्ही ह्या डिझाईनच्या थाली बघताय, प्रत्येकामध्ये तीन तीन साईज आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला तीन साईज मिळेल, ह्याच्यामध्ये मिळेल, ह्याच्यामध्ये मिळेल, या सर्व वरती दोन आहे, ह्याच्यामध्ये मिळेल. आता आपण किंमत जाणून घेऊया. तर ह्याची काय किंमत आहे?
ह्याची लहान साईजची किंमत आहे वन सिक्स्टी टू, दोन नंबर, आणि तीन नंबरची वन एटी सेवन आणि हे जो साईज आहे दोनशे पाच.
हा, अच्छा, दोनशे पाच. तर ह्याची दोनशे पाच.
हा,
मी तुम्ही मी तुम्हाला तिन्ही साईजच्या प्राइस सांगितले आहेत. आता ह्याचा आपण जाणून घेऊया.
ह्याची लहान साईज आहे ना, हेच लहान आहे टू झिरो फाय, दोनशे पाच आणि मोठावाला दोनशे वीस आणि त्याच्या मोठा फोर्थ नंबरचा साईज त्याचा टू फोर्टी आहे रेट.
हा, दोनशे पाच. हा, अच्छा, ह्याच्या पण तिन्ही अं, ह्याच्या मी साईज सांगितले. आता ह्याची आपण जाणून घेऊया.
ह्याची वन सेवन्टी आहे, मग वन एटी सेवन आहे, दोनशे पाच आहे आणि टू ट्वेंटी फाय आहे.
हा हा,
ह्याच्यामध्ये चार साईज चार साईज आहे.
अच्छा, याच्यावर चार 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 साईज आणि डिझाईन ही असेल. आता ही एक बघूया, सुंदर आहे ही पण.
हा, त्याची टू थर्टी आणि टू फॉर्टी फाय आणि टू सेवन्टी सेवन.
हा, अच्छा, याच्यात तीन आहेत आणि वरती आहे ते.
वरती त्याच्यामध्ये दोन साईज आहे, दोनशे पंधरा आणि दोनशे तीस, ते वरचं साईज एकदम.
हा हा, अच्छा, आता आपण हे सर्व बघितले. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये तुम्हाला तीन साईज मिळतील, वरती आहे त्याच्यामध्ये दोन मिळतील. व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर कन्फ्युजन नको व्हायला म्हणून मी तुम्हाला परत सांगितलं. साईज वाईज तुम्हाला मिळेल, पण ह्याच्यात आणि जो वरती पहिला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्यात वरती आहे त्याच्यात दोन साईज मध्ये मिळतील, ह्याच्यात तीन साईज मध्ये. आता प्लेन मध्ये जर घ्यायचं असेल तर प्लेन मध्ये पण छान आहे. पूजा थालीच आहे ही पण. ह्याची काय किंमत आहे?
ह्याची वन ट्वेंटी,
याची वन ट्वेंटी आहे. याची ही पण सुंदर आहे. याचे डिझाईन बघा किती छान आहे.
ह्याची वन ट्वेंटी एट आणि मोठी साईज वन फॉर्टी फोर.
अच्छा, वन ट्वेंटी. याच्यात आपल्याला साईज मिळेल.
हा, याच्यामध्ये तीन साईज आहे,
अच्छा, याच्यामध्ये पण तीन साईज मिळतील. याच्यामध्ये आपल्याला पण दोन साईज मिळतील.
दोन साईज आहे.
हे ओमच छान आहे आणि
हा, त्याच्यामध्ये पण साईजेस आहे, पाच साईजेस आहे त्याच्यामध्ये.
याच्यात तर पाच साईज आहे.
हा, लहान साईज आहे सिक्स्टी नाईन, मग एटी फाय, एकशे दोन, वन ट्वेंटी टू आणि वन थर्टी एट, पाच साईज आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, हा हा, अच्छा, पाच साईज आपण सेटही घेऊ शकतो पाच थालीचा असा.
हा
आणि ही जी आहे ती सुंदर अशी ओम आहे आणि कलश आहे छान असा.
हा, हे दोन नंबरचा साईज आहे, अ, त्याचा रेट सेव्हन्टी सेवन आहे आणि याच्यामध्ये लाईन लहान पण आहे, थर्टी टूचा आहे, सिक्स्टी वनचा आहे, एकशे दोन आणि वन ट्वेंटी टू.
हा, लहान पण आहे. हा, अच्छा, असे.
हा,
अं, ह्याच्यात किती साईज मध्ये आपल्याला मिळते?
पाच साईज आहे त्याच्यामध्ये, झिरो नंबर से स्टार्ट.
पाच साईज आहे, झिरो पासून.
आणि हा हे जे आहेत ते?
अं, ते डायमंड थाली आहे.
अच्छा, डायमंड. ह्याची किती आहे किंमत?
त्याची आहे one forty five.
One forty five. पण ह्याच्या साईज एक त्याच्यात पण तीन साईज आहे.
तीन साईज आहे. हा, वन फॉर्टी फाय दोन नंबरचा साईज आहे आणि तीन नंबरचा वन सिक्स्टी फाय.
हा. अच्छा, आणि वरती आहे ती फर्स्ट वर?
त्याच्यामध्ये पण तीन साईज आहे.
तीन साईज आहे ना? अच्छा.
वन ट्वेंटी टू आहे लहान साईजचा, वन थर्टी एट आणि वन फिफ्टी फाय.
ओ. अच्छा, बघा आता मी तुम्हाला इथे जेवढ्या पण थाल्या दाखवल्यात पूजेच्या आणि या प्लेन मध्ये, या साईज पण सांगितली आणि प्राइस पण सांगितले. खूप सुंदर असं आहे आणि बरेच यांच्याकडे ना अशा मूर्त्या वगैरे पण तुम्हाला मिळतील.
Mumbai Chi Chedva Pallavi Salgaonkar, इनका चैनल देख के जो भी आएगा उनको हम स्पेशल कंसेशन कर देंगे हम लोग. और ये अपना पांजरापोल जैसे आपने बताया वो अपना बराबर बताया, या पांजरापोल फर्स्ट गली में sarvodya Nagar के यहाँ से लेफ्ट मारेंगे तो अपना दुकान है.
अच्छा, कन-
जी सेवेंटी थ्री ए है शॉप का नाम और शॉप का नाम साई गणेश हैंडीक्राफ्ट है.
दुकान है. हम्म. ओके, तो वैसे आना है. दादांनी जसं सांगितलं तसं नक्की विजिट करा आणि नक्की माझा हा व्हिडिओ दाखवून तुम्ही जर इथे आला तर तुम्हाला त्यांनी जसं सांगितलं तुम्हाला कन्सेशनही मिळेल. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. खूप सुंदर मी तुम्हाला इथे ना छान छान व्हाईट मेटलची अशी भांडी दाखवली आहे, जी तुम्ही इथे येऊन घेऊ शकता, ज्याची प्राइस आहे वीस रुपयापासून.
बरोबर आहे पिंडीवर ठेवायला.
त्याचबरोबर मी तुम्हाला एक गोष्ट अजून सांगते, इथे आपल्याला ज्यावेळी घ्यायची आहे ना त्यावेळी तुम्ही क्वांटिटी मध्ये घ्यायचंय, होलसेल मध्येच तुम्हाला इथे मिळेल. एक डझन, दोन डझन, तुम्ही किती डझन घ्या, इथे अवेलेबल आहेत. तर तुम्ही असं इथे येऊन घेऊ शकता, रिसेल मध्ये पण घेऊ शकता, पण त्याचा थोडा भाव कमी जास्त तुम्हाला होणार. तर हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण अशी सुंदर व्हाईट मेटलची भांडी घेता येईल. धन्यवाद.
धन्यवाद.